झालं, स्टॉप केलता बघा मी. तिला बसायलाच येईना नव्हतं, आता बसले तिनं. बसले आता, तिला बाळ होणार आहे बघा आता. तिच्याकडे बघून तर वाटतंय दोन पिली होती, आता काय माहीत किती होती ती. बघा रवंत करायले बघा. मग ही सगळी नजर राखत बसली ती का, दिसते का तुम्हाला? बघा हे दुसऱ्या शेळ्या आहेत आमच्या सगळ्या. बघा इथं आमची आई, हे भाऊ, तो का तिकडलं पळत आलं बघा. चिचाचं पाला लय पडलाय, त्यामुळे सगळं राडा वाटायलाय. शेळी बसले बघा आता. बघा ही शेळी नवीन आणली आज. हे शेळी नवीन आणले. जरा ह्या शेळीतला फरक दिसत असेल तुम्हाला कमेंट करून सांगा कुठल्या जाती शेळी आहे बघा. आहे का कसे? ए वर बघ र.